मित्रांनो, ब्रोकायटिस हा आजार किती सामान्य आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आज आपण याबद्दल जाणून घेऊया. ब्रोकायटिसमध्ये आपल्या फुफ्फुसांना हवा घेऊन जाण्याच्या नलिका, ज्यांना ब्रोन्कियल ट्यूब म्हणतात, त्यांना सूज येते. आता ब्रोंकायटिसचे दोन प्रकार आहेत, तीव्र आणि दीर्घकालीन. तीव्र bronchitis कमी काळासाठी असतो आणि बहुतेकदा विषाणूमुळे होतो, जसे की सर्दी किंवा फ्लू. दीर्घकालीन bronchitis हा बराच काळ टिकतो आणि बहुतेकदा धूम्रपान किंवा प्रदूषणामुळे होतो. तो क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीजचा एक भाग आहे. याची कारणे अशी आहेत. विषाणू संसर्ग तीव्र ब्रोकायटिससाठी सर्वात सामान्य. जीवाणू संसर्ग कमी सामान्य. धूम्रपान किंवा तंबाखूच्या धुराच्या संपर्कात येणे, हवेचे प्रदूषण, धूर किंवा रासायनिक धूर. याची काही लक्षणे अशी आहेत. सतत खोकला येणे, बऱ्याचदा कफाचा श्वास घेताना आवाज येणे किंवा श्वास लागणे, छातीत अस्वस्थता किंवा जकलेपणा जाणवणे, थकवणे, सौम्य ताप आणि सर्दी. तीव्र ब्रोकाय कसे केले जाते? तुमच्या वैद्यकीय इतिहास आणि लक्षणांवरून ते ठरवले जाते. छातीचा एक्स-रे, कफ चाचणी किंवा फुफ्फुस कार्य चाचणी इतर आजार नाकारण्यास मदत करू शकते. ते कसे टाळायचे? धूम्रपान किंवा फुफ्फुसांना नुकसान पोहोचवणाऱ्या गोष्टी टाळा. फ्लू आणि न्यूमोनियाची लस घ्या. संसर्ग टाळण्यासाठी हात स्वच्छ धुवा. bronchitis बद्दल जागरूक रहा आणि निरोगी रहा.